हा सर नमस्कार नमस्कार तुमचं नाव काय सर शरद गोपीनाथ देवकाटे गावकुर्त मुक्कामपूर टू मुलटण तालुका दौंड जिल्हा पुणे बरं तुम्ही या ठिकाणी कसरे आला होता शुगरचा त्रास असल्यामुळं आलो होतो बरं तुम्ही ज्यावेळेस या ठिकाणी आला होता त्यावेळेस तुमची अगोदर किती शुगर होती जेवणागोदरची दोनशे होती आणि जेवणानंतर आणि जेवण केल्यानंतर मला वाटते साडेतीनशे होते बरं तुम्ही हा डी आणि अँटॉक्सटी हा जो फॉर्म्युला घेतला किती दिवस आ, ही अँटॉक्सटी आणि टी घेतल्यानंतर पंधरा दिवस झाल्यानंतर जेवणाच्या आधी आणि झाल्यानंतर एकशे पंचेचाळीस म्हणजे पंधरा दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट आला रिझल्ट तुमची शुगर नॉर्मल झाली फक्त आणि अँटॉक्स डी आणि वापरल्यामुळे आणि त्रास ही सगळं तुमचा त्रास काय काय तुम्हाला पायाला असं जळजळ करायचं आशक्तपण आले व्हायचं थकवा झोप लागायची म्हणजे सगळं हे तुमचं आता बंद हा एकदम क्लिअर एनटॉक्स डी आणि तुमचं काय मत आहे सगळ्यात छान आहे आणि सगळ्यांनी हा एनटॉक्स डी आणि सगळ्यांनी वापरावं वापरलं पाहिजे हो हो धन्यवाद हो चालेल